धन्यवाद काका. यानंतर पुणे जिल्ह्याचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख ज्येष्ठ नेते सचिन भाऊ अहिर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी.
या ठिकाणी आदरणीय नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. मी खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवरायांना अभिवादन करून तुम्हा आपल्या सर्वांचे नेते आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असलेले शरदचंद्रजी पवार साहेब, मंचावर उपस्थित असलेले आदरणीय बाळासाहेब थोरातजी, अनिल देशमुखजी, तुम्हा आपल्या सर्वांचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय सुप्रियाताई सुळेजी, माझे सहकारी मोकाटेजी, गजानन थरकुडे, संजय मांडेकरजी, इतर सर्व पक्षातले मान्यवर, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आपचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, उपस्थित असलेले बंधू भगिनी बांधवांनो, तरुण सहकारी मित्रांनो, खरं तर ही निवडणूक ज्या अर्थी आपण लोकांसमोर जाण्याचं काम करत असताना एका बाजूला हुकुमशाही, दुसऱ्या बाजूला लोकशाही टिकवण्यासाठी तुम्ही मी आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. पण आपण गेल्या आठवड्याभरापासून आपण जर बघत असाल की या देशामध्ये हुकुमशाही तर होतीच होती, आता अहंकार देखील आता मोठ्या प्रमाणावरती आलेला आहे. आणि जे चारशे पारचा नारा देत होते त्यांचा आता चारशेचा पारचा नारा कुठे पार झालेला आहे हेच समजायला तयार नाही. आणि म्हणून ते आता असली नकलीचा वाद निर्माण करून या राज्यामध्ये कुरघोडीचं राजकारण करण्याचं काम करतायत. तर काल तर त्यांचं एवढं कहर झालं, खाल्या खुर खाली खुर्च्यांच्या समोर देशाच्या पंतप्रधानांनी भाषण केलं आणि भटकती आत्माचा कुठेतरी उल्लेख केला. मला त्यांना सांगायचं आहे की या राज्यामध्ये प्रत्येकांच्या हृदयामध्ये आणि मनामनामध्ये जर कोण असेल तर या घटकाला आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोन्ही नेतृत्व आज सर्वांच्या मनामनामध्ये गेलेलं आहे. ताई, मी आपल्याला सांगू इच्छितो, तुमचा विजय निश्चित आहे. आणि हे मी म्हणत नाही, आशिष शेलारच बोलले परवाच्या दिवशी. बोललेत की नाही बोलले? कोणी ऐकलं की नाही? आता तेच जर एवढे संशोधककार, एवढा मोठा त्यांच्यातला प्रमुख नेता, मुंबईतला भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष जर त्यांनीच जर तुमच्याबद्दल जर शिक्कामोर्तब केला असेल तर मुंबईमध्ये कितीही टकाटक चालू द्या आणि इथे इकडे कितीही खचाखच चालू द्या, तुमचा विजय हा झाल्याशिवाय राहणार नाही या आत्मविश्वासाने आम्ही कामाला लागलेलो आहोत. आणि ताई, तुमच्या मागे तर आदरणीय आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ताकद आहे. ही ताकद काय सर्वसामान्य ताकद नाहीये. कोणाला काय फोन येतात नाही होतात, एक एक बूथमध्ये आमचा कार्यकर्ता ठेवा आणि सांगा आम्हाला फोन करायला, काही हरकत नाही. कारण आमचा कार्यकर्ता हा फाटलेला असेल, तळागाळातला असेल, आम्ही संघ सत्तेमध्ये असलो तरी आम्हाला काही मिळालं नाही, सत्तेमध्ये नसलो तरी देखील काही मिळालं नाही. असं असताना देखील मातोश्रीच्या मागे उभं राहणं हे आम्ही कर्तव्य समजलं. मी तुमच्या सर्वांचं अभिनंदन करत असताना एका बाजूला निधी होती, दुसऱ्या बाजूला निष्ठा होती, तुम्ही निष्ठेबरोबर राहिलेला आहात, त्याबद्दल तुमचाही देखील सलाम करतो. आणि ह्या ताकदीने, जिद्दीने, जोराने परत एकदा आदरणीय ताई असतील, धंगेकरजी असतील, मावळमध्ये आमचे सहकारी संजोग वाघेरेजी असतील आणि विशेषतः अमोल कोल्हेंना या जिल्ह्यामध्ये या सर्व सीट्स आपण निवडून आल्याशिवाय आता स्वस्थ बसायचं नाही आणि या अहंकार आपण येणाऱ्या काळामध्ये नेस्तनाबूत करण्याचा निर्धार आपण आजच्या या मेळाव्यात आपण घेण्याचं काम आपण या निमित्ताने करूया, एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे काही क्षणामध्ये तिकडे येणार आहेत. हीच ताकद, हीच जोडी ही कायमस्वरूपी पुढच्या राजकीय महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये समतेचा विचार, एकत्रित विचार करत असताना कुठच्याही प्रकारे अहंकार आणि कुठच्याही प्रकारे जर लोकशाही तोडण्याचं काम करत असेल तर आम्ही तुमच्या मागे उभे आहोत हे सांगण्याचं काम ती मंडळी करतायत. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने या नेत्यांचाही देखील मनापासून मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.